माझे पती कुठं पिऊन पडले का काय?
सगळ्यांना आवडलं, परत एकदा नाव घ्या.
पिवल्या पिवल्या हरणाचे पिवले पिवले पाय, माझे पती कुठं पिऊन पडले कुठं? पिवल्या पिवल्या हरणाचे पिवले पिवले पाय, माझे कुठं पती पिऊन पडले?
तुम्ही नवऱ्याचं नाव घेणार?
युवराज.
युवराज. तुमच्या नवऱ्याचं नाव सांगा. नुसतं नाव सांगा, उखाणा राहू दे. आठवत नाही? आठवत नाही? राहू दे. चला, खोल श्वास घ्या, खोल श्वास घ्या. आता लग्न होऊन तुमचं 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. लग्न होऊन 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. आता तुम्ही सगळ्याजणी प्रेग्नंट आहात. सगळ्याजणी प्रेग्नंट आहात. पोटावर हात ठेवून बघा, पोट हळूहळू वाढायला लागले का बघा. पोट वाढायला लागले का बघा. बघा वाढायला लागले. हा, बरोबर वाढाले. पोटाला हात लावून बघा, वाढायला लागले. आता 7वा महिना आहे चालू. हळूवारपणे जरासं चाला बघा, हळूवारपणे. बस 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 बस. आता मी ज्यांच्या डोक्यावर हात ठेवतोय त्याने खाली मांडी घालून बसायचं आहे. खाली मांडी घालून बसा. हा, आज मी ज्यांच्या डोक्यावर हात ठेवलाय त्यांचा आज डोहाळ जेवणाचा कार्यक्रम आहे. सगळ्या मैत्रिणी त्यांच्या जमलेल्या आहेत. तुमच्या मैत्रिणीचा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम आहे. चला तुम्ही कार्यक्रमाला चला. मैत्रिणीची ओटी भरायचं आहे. इथं आहे मैत्रीण, तुम्ही पण चला, तुम्हाला पण आमंत्रण आलंय. मैत्रिणीचं डोहाळ जेवण आहे. शिस्तीत चला.
इकडे इकडे इकडे. हा, मैत्रिणीला हळदी कुंकू लावून वटात नारळ घालायचा आहे. ते खालीच आहे मैत्रीण, बसल्या मांडीवर, तुमच्या समोरच आहे. हात सोडा, बाळ पडत नाही. हा, वट्यात घ्या, वट्यात नारळ घ्या. बस काय? हा बघा, आता सगळ्यांनी मांडी घालून खाली बसा, मांडी घालून खाली बसा. मांडी घालून बसलं तर चालतंय मला वाटतंय, नाहीतर झोपा सरळ. पोटाला त्रास होत असेल तर झोपा झोपा झोपा. हा बर, आता मला सांगा, तुमच्यापैकी मुलगा कुणा कुणाला पाहिजे? हात वर करा बघूया. मुलगा कुणा कुणाला पाहिजे? हा, मुलगा पाहिजे. बर, आणि मुलगी कुणा कुणाला पाहिजे? हात वर करा. वा वा वा. तुम्ही सांगा, तुम्हाला मुलगीच का पाहिजे? परत एकदा सांगा.
मुलगी सांभाळते, पोरग लात घालते.
हा, मी ज्यांच्या डोक्यावर ठेवला त्यांनी सांगा, मुलगा पाहिजे का मुलगी?
मुलगा. मुलगा कामधंद्यात हात हात चालवतो.
बर, मुलगा आणि मुलगी जुळे पाहिजे असं कोण आहे? जुळं पाहिजे असं, जुळं पाहिजे असं कोण आहे काय? तुम्हाला काय पाहिजे, मुलगा काय मुलगी? मुलगा पाहिजे का? ज्यांच्या डोक्यावर ठेवला ते मुलगा पाहिजे का मुलगी पाहिजे? हा, तुम्हाला काय पाहिजे, मुलगा काय मुलगी?
हल्ली स्त्री भ्रूण हत्या वाढलेली आहे, त्याला विरोध करण्यासाठी.
स्त्री भ्रूण हत्या वाढलेली आहे, त्यांना विरोध करायसाठी जरा टाळ्या वाजवा. बर, आता मी 1 2 3 म्हटल्यानंतर तुम्हाला बाळ होणार आहे. 1 2 आणि 3, तुम्हाला बाळ झालेला आहे.
तुमचं बाळ आता 1 महिन्याचं आहे आणि बाळ बघा किरकिर करायला लागलंय, दमवा लागलंय, रडायला लागलेलं आहे. तुम्ही आता बाळाला झोपवायचं आहे, त्याला दूध पाजवायचं आहे. सगळ्यांनी मांडी घालून बसा. बाळ तुमचं रडायला लागलेलं आहे, बाळाला जवळ घ्यायचं आहे, बाळाला जवळ घ्यायचं आहे, थापटायचं आहे, बाळाला दूध पाजवायला घ्यायचं आहे. बस बस, बाळ रडायचं थांबलंय, बाळ रडायचं थांबलंय, जादा रडाय नको. चल झोपा, बाळ इथं झोपून दे साईडला जा. खोल श्वास घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी खोल श्वास घ्या. पाठ मागे टेकून निवांत झोपा, पाठ मागे टेका, निवांत झोपा. तुम्ही सगळेजण स्त्री नाही पुरुष आहात. तुम्ही सगळेजण स्त्री नाही पुरुष आहात. एक खोल श्वास घ्या आणि बघा, तुम्ही सगळेजण पुरुष आहात, अगदी स्ट्रॉंग पैलवान. तुम्ही तुमच्या गावचे प्रसिद्ध पैलवान आहात, पैलवान. बघा तुमची तब्येत बघा, तुमची बॉडी बघा.
आता मी 1 2 3 म्हटल्यानंतर तुम्ही व्यायामला सुरुवात करायची आहे. व्यायाम करायचा आहे एकदम पैलवानासारखं. 1 2, व्यायामला सुरुवात करायची आहे. 3 म्हटल्यावर सुरुवात करायची आहे. तयारीत राहा, व्यायाम करायचा, तयारीत राहायचं आहे. जोर, बैठका, एक्सरसाइज सगळ्या जे तुमच्या असेल तसं आहे, तयार राहा. आणि 3, व्यायामला सुरुवात करायची आहे. स्पर्धेमध्ये भाग घेतलाय आणि सगळ्यांना तुम्ही तुमची बॉडी दाखवायची आहे. स्पर्धेमध्ये भाग घेतलाय, चला बॉडी दाखवायला सुरुवात करा. बस बस बस, स्पर्धा संपलेल्या आहेत. तुमचा टी शर्ट घाला. तुम्ही तुमच्या गल्लीमध्ये, तुमच्या मंडळामध्ये, तुमच्या गल्लीच्या चौकात आता उभे राहिलेला आहात आणि मित्र मित्र आता तुम्ही बोलत उभा राहिलेला आहात आणि बोलता बोलता तुम्ही न कळत अशा ठिकाणी उभा राहिला जिथं मुंग्यांचं वारूळ आहे.
आता मी 1 2 3 अंक मोजतोय. मी 3 म्हटल्यानंतर तुम्हाला मुंग्या चावायला सुरू होणार आहेत. खूप तुमच्या पायाला अंगात सगळीकडे मुंग्या चावणार आहेत. तुम्हाला माहिती नाही, तुम्ही मुंग्यांच्या वारुळात उभा राहिलेले आहात. 1, मुंग्या हळूहळू पायावर चढायला लागलेल्या आहेत. 2, मुंग्या वर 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 चढत चाललेल्या आहेत. आणि 3, मुंग्या चावू लागल्या, मुंग्या चावत, मुंग्या चावत चालत, मुंग्या चावत. बस बस बस, गेल्या गेल्या गेल्या. मुंग्या चावायचं बंद झाल्या. मुंग्या चावल्यामुळे दुखायचं पण बंद झालं. सगळं दुखायचं बंद झालं. मुंग्या चावल्यामुळे दुखायचं बंद झालं. सगळ्यांनी मांडी घालून खाली बसायचं आहे. मांडी घालून खाली बसा. आता तुम्ही भाजी विक्रेत्यांच्या घरी जन्म घेतलेला आहे. तुम्ही स्वतः भाजी विक्रेते आहात. मंडईत जाऊन भाजी विकण्याचं काम तुम्ही नेहमी करताय आणि तुम्हाला ते आवडतंय. भाजी विक्रीचं काम तुम्हाला आवडतंय. तुमच्याकडे वेगवेगळ्या भाज्या असतात आणि आज पण तुम्ही मंडईमध्ये बसलेला आहात भाजी विकायला. मंडईमध्ये भाजी विकायला तुम्ही आता बसलेला आहात. तुमच्या समोर वेगवेगळ्या भाज्या ठेवलेल्या आहेत. त्याचा दर पण तुम्हाला चांगले माहिती आहे. आता तुम्ही काय करायचं सगळ्यांनी, मी 1 2 3 म्हटल्यानंतर मोठमोठ्यानं कस्टमरला हाका मारून भाजी विकायची आहे. भाजीचा दर सांगायचा आहे. 1, बघा तुमच्यावर भाज्या कुठल्या कुठल्या आहेत बघा व्यवस्थितपणे. 2 आणि 3, भाजी विकायला सुरुवात करा. भाजी विकायला सुरुवात करा. सगळ्यांना हाक मार.
किलो टमाटा घ्या, टमाटा 5 रुपये. या काकी, देवयानीची भेंडी आहे, भेंडी 2 रुपये किलो.
ताजी ताजी घ्या घ्या या मामी या.
5 रुपये तुमच्यासाठी आज 1 रुपये. चला या काकी, बघा 10 रुपये. या काका, काय लय दिवस झाला कुठे गेलता, टमाटा घेतला नाही, रसराची टमाटा आले का? या या या, टमाटर स्वस्त टमाटा आहे. मेथीची पेंडी 10 रुपये, तुमच्यासाठी 5 रुपये कालचे म्हणून. या इकडं, या, चला स्वस्तात स्वस्त, या इकडं. चला 10 रुपये टमाटर. चला किती पाहिजे मावशी? 5 किलो द्या, 5 रुपये उद्या द्या. तुम्ही कुठं जाताय? पैसे राहू दे, उद्या द्या बाबा. काय घेतो माझं. अरे वजन कुठे रे बारके? हा देतो देतो, 2 मिनिटं गडबड करू नका, 2 मिनिटं. चला टमाटर टमाटर
तुमच्याकडे भाजी कुठली आहे?
वांगे जाय का चांगले आज ताजे बघा, आज सकाळचीच आहे बघा.
काय दर आहे?
या की.
तुमच्याकडे भाजी कुठली आहे?
बटाटा घ्या बटाटा, 10 रुपये किलो.
घ्या तुमच्यासाठी रोज.
तुमच्याकडे कसली भाजी आहे?
Tomato tomato.
काय दर आहे?
10 रुपये.
तुमच्याकडे कुठली भाजी?
मेथीची आणि पालकची.
काय दर आहे पेंडी?
5 रुपये पेंडी, स्वस्तात. तिकडं 5ला देते, तिथं 10ला 4 देतो.
हा, तुमच्याकडे भाजी कुठली आहे?
मेथी.
दिली मी
5 रुपये पेंडी.
5 रुपये पेंडी. तिकडे 5 रुपयाला 2 द्यायलात की.
तिकडे जाऊन घ्या जावा.
<laughs> बर बर, चला. काय भरपूर कष्ट करून काय धंदा आज होईना झालेला आहे. चला बघा, शेवटचा ट्राय करून बघा, काय धंदा काय आज होईना. बघा जरा पुन्हा एकदा.